हॅलो गाईज, तर आज आपण जाणार असत एक अशा ठिकाणी जय संत महिपती महाराजनं समाधी लिहायला असं आणि तेच ठिकाणी भराय आपला गोपालकाला म्हणजेच संत महिपती महाराजनी पावनभूमी म्हणजेच ताहराबाद. पण मग त्याने आधी आमू जाणारच असणार तर मग का आव्या पण वना आव्या आखवा लागना मला पण लिजा त्याने मग का आमू वनत आव्याने घर आव्याला हातपाय धुल्याशिवाय तर आव्या काही निघना. तर तुम्ही अगसान एवढा एवढा पेट्रोल काचा टाकीत तर हे असं स्प्लेंडर वासवर पळ निसती वासवर. मग का आमू पेट्रोल टाकल्यावर डायरेक्ट निघणं ताराबादला जाताना आम आमने मित्राला पण दरडगाव फाटाव सोड्या. आणि मग का आम थोडं पुढं गयत असतं ते आम्हाला शिरीनं पोरं पण दिसनत आणि ते जोतला काका चालणलत. त्यानंतर मग आम पोसाय डायरेक्ट ताराबाद म्हण आणि ताराबाद म्हण पोसात तर जोत का उती बाबासनी मिटिंगही चालू असतील बा. मग का त्यानंतर थोडं पुढं वनत असतं उती रस्ता म्हण गटरा असत का गटरास म्हण थोडाफार रस्ता बनाडी ता सुद्धा काही कळत नाही. मग आम्हाला पुढं डायरेक्ट रायडर भेटणत. मग तुम्हीच जोन बाबा लुनावर असणार तरी निसता गोळीनेवानी निघणार. तर मग आमची चिचाळा म्हण सामान दिन डायरेक्ट परत मागं निघणं. तर जाताना आम्हाला दिंडी पण लागणी, ही दिंडी दुसरीकडे ना तर ताराबादला जाणार असतील. मग आम्ही दिंडीने पुढे निघी बनत. मग का आम्ही पोहोचाय ना ताराबाद म्हण एवढे इलाका म्हण गर्दी सुद्धा मावय ना जर गोपाल काला असल्यावर. पण मग आज तर काही खास गर्दी ना असं तशी तेव्हा मग शहरातला होती नाडा लिहावणी असणार. मग का नाडा बिडा लिहित मग निघत आमू लगेच. तर मग का मंदिर म्हणतं आम्ही जाणारच असलच, पण म्हणलं तुम्हाला जराशी बाहेरून इलाका दाखडवा. तर वय वय सभा मंडप असं बराच मोठा सभा मंडप आणि सभा मंडप म्हण तसं बा लग्न वगैरे बाकीनं सगळं कार्यक्रम होते सभा मंडप म्हण. तर वय सभा मंडप संत कवी महिपती महाराजनेच नावावर बांधेला असं आणि होय वय मंदिर असं बाहेरून व्ह्यू जा कसा असं ना. जर इकडे यावं ना जर प्लॅन व्हायना ना तर शक्यतो तुम्ही गोपाल कालान दिवसच या, कारण की गोपाल कालान दिवस म्हणजे जराशी डेकोरेशन आहे पण मस्त करेल रे आणि तसं सध्या पण मस्तच असं म्हणायला. तर मग व्हिडिओ जाणारच पैकी जर होती कोणी येईल अशी ना तर मग मला कमेंट बॉक्समध्ये नक्की आखावा. तर मग मध्ये जातानाच आम्हाला हाय कुंडनेवानी का असताल काही न हाय लाग मला वाटतं नंदीने तोंड म्हण पाणी पडत अशी ते कुंड म्हण. मग का होती दार म्हणच असणार तर आपलं कशवे महाराज मग का कशवे महाराजने पाया पडी. त्यानंतर मग आम्ही मंदिर म्हण एंटर कार्य मंदिर म्हण जाई जोत का निसता चौकट निसत्या लाईटी बिटी लावेला असतील तर व्ह्यू पण एकदम मस्त असतात. म्हणजे मंदिरने मोठमोठाले खिडकीस म्हण गार वारा येता आणि वासही पण अगरबत्तीस ना मस्त असतात. म्हणजे सगळा एकदम जबरदस्त वातावरण असतात बुवा. तर मग ही असनेल महिपती महाराजनी मूर्ती पण म्हणलं तुम्हाला एकदा खालून जाई दाखड मग महिपती महाराजनी मूर्त पूर्ण दाखवसू. मग खाली इथंच तर खाली आताच का आम्हाला का होती समाधी दिसण्यात बा कमीत कमी पाच समाधी असत होती. तर मग पहिली समाधी त्यासने नातूसने असनेल बा, दुसरी पण समाधी त्यासने नातूसनीच असनेल आणि मग या बाकीन्या समाध्या मला वाटतं त्यासने पोरासण्या समाध्या असनेलच वाटतं. म्हणजेच ही समाधी त्यासने मोठे पोऱ्यांनी आणि ही त्यासनी समाधी असं म्हणजेच संत कवी महिपती महाराजनी समाधी. तर मग हेच समाधीने ताराबादला संतासनी भूमी पण आखत आणि ही समाधी त्यासने लहान पोऱ्याने असनेल. तर मग तुम्हाला समाधी आता दाखव ना, पण मग आता तुम्हाला डायरेक्ट संत कवी महिपती महाराजनी मूर्ती पण दाखड.